नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यामध्ये एकूण बी एड धारक किती उमेदवार आहेत, कोणता विषय त्यांनी घेतलेला आहे यासारखी महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. एकूण एक हजार तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांची यादी आहे. त्यानंतर B S C B Ed उमेदवार जे आहेत त्यांची आपण यादी पाहणार आहोत. सर्वाधिक जागा हे B S C B Ed उमेदवारांच्या राज्यामध्ये निघालेल्या आहेत. प्रवर्गवाईज त्यांची नेमकी जा या ठिकाणी यादी आपण पाहणार आहोत. त्यानंतर OBC प्रवर्गाची यादी, एस सी प्रवर्गाची यादी, एस सी बी सी प्रवर्गाची यादी, दिव्यांगाची यादी अशा विविध प्रवर्गाची यादी ही सुद्धा मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलचा व्हिडिओ Education and Techno Knowledge या चॅनलचा व्हिडिओ जर पहिल्यांदा जर पाहत असाल तर निश्चित तुम्ही या व्हिडिओच्या लाल रंगात असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन अशी शिक्षक भरतीविषयी अपडेट्सची नोटिफिकेशन फ्रीमध्ये तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. मित्रांनो, या यादीमध्ये अनेक उमेदवारांची नावं नसणार आहेत. याचं कारण म्हणजे तुमच्यापर्यंत गुगल फॉर्मची लिंक गेलेली नसेल, त्यामुळे तुम्ही ती माहिती फिलअप करू शकले नसाल. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही घाबरून न जाता किंवा मनामध्ये उद्गंड न बाळगता की आपल्या पवित्र पोर्टलमध्ये शिक्षक भरतीमध्ये आपला समावेश नाही असं मनामध्ये कोणताही निराशा न बाळगता तुमच्यापर्यंत ही गुगल फॉर्मची लिंक गेलेली नाही, त्यामुळे तुम्ही यामध्ये माहिती भरेल नाही, त्यामुळे ही माहिती फेक आहे, चुकीची आहे, खोटी आहे असं या ठिकाणी मित्रांनो न करता आपल्या पुढे किती उमेदवार आहेत आणि आपल्या मागे किती उमेदवार आहेत, कोणता विषय त्यांनी घेतलेला आहे यासारखी महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते. त्याचबरोबर कोणता विषय घेतलेला आहे त्यामुळे आपला अंदाज बांधता येतो निश्चित स्वरूपात की राज्यामध्ये एकूण किती बी एड धारक आहेत किंवा त्यांची पात्रता कोणती आहे, समांतर आरक्षणाचा लाभ घेणार आहेत की नाही. त्यामुळे अशा बाबीवर आपण जास्त भर द्यावा आणि याचा आणि पवित्र पोर्टलचा काही स-, काही संबंध नाही. त्यामुळे ही वैयक्तिक पातळीवर, खाजगी पातळीवर ही उमेदवारांनी तयार केलेली यादी आहे. स्वतः माहिती उमेदवारांनी भरलेली आहे, त्यामुळे यामधील माहिती पूर्ण प्रमाणित आहे, अधिकृत आहे असं या बाबतीत काही मित्रांनो ठाम असं आश्वासन देता येत नाही, कारण विद्यार्थ्यांनी स्वतःही माहिती भरलेली आहे, ते चुकीचे मार्क यामध्ये नोंदवू शकतात. मात्र विद्यार्थी शिक्षक हा जो आहे तो प्रामाणिक असतो, त्यामुळे ते माहिती चुकीच्या या ठिकाणी भरणार नाहीत. जी खरी माहिती आहे ती सर्वांना या ठिकाणी समजावी त्यासाठी आणि त्याचा अभ्यास करून इतरांनाही त्याचा फायदा व्हावा यासाठी ही गुगल फॉर्मद्वारे लिंकद्वारे मिळवलेली माहिती आहे. या माहिती निश्चितच आपल्या सर्वांना फायदा होईल. यानंतर मित्रांनो आता ही झाली B A B Ed B B Ed उमेदवारांची यादी. यानंतर फक्त सेपरेट जे B S C B Ed उमेदवार आहेत त्यांची आपण आता यादी पाहूया. आपणासमोर या ठिकाणी B S C B Ed जे उमेदवार आहेत त्यांची ही यादी आहे. एकशे अठ्ठावन्न पासून उमेदवारांची सुरुवात झालेली आहे. सतीश दिनकर कुंभार असं त्यांचं नाव आहे. या पद्धतीनं ही सर्व यादी आहे. ते कोठून आहेत, त्यांनी कोणता विषय घेतलेला आहे यासारख्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला या यादीमधून समजतात. बघा, ही आपल्यासमोर यादी आहे. तब्बल या ठिकाणी बघा दोनशे चौऱ्याहत्तर उमेदवारांची यादी आहे. राज्यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याहत्तर उमेदवार आत्तापर्यंत त्यांची माहिती संकलित झालेली आहे. काही उमेदवार या ठिकाणी राहिलेले असतील, त्यामुळे त्यांची नावं नसणार आहेत. उमेदवार या ठिकाणी वाढू शकतात.
तब्बल एक हजार तीन ही उमेदवारांची ओबीसी प्रवर्गाची यादी आहे. एक हजार चार शेवटपर्यंत या ठिकाणी पंचेचाळीस क्रमांकापर्यंत ही गुणानुक्रमानुसार यादी आलेली आहे. टेटच्या मार्कानुसार ही यादी आहे. एक हजार चार उमेदवारांची ती राज्यामध्ये जवळजवळ सतराशेच्या दरम्यान या ठिकाणी जागा ओबीसी प्रवर्गासाठी आहेत. त्यापैकी तेराशे जागा या खास जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुटलेल्या आहेत. दोन बारा हजार एक या पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीमध्ये आणि तीनशेच्या चारशेच्या दरम्यान म्हणजे तीनशे पंच्याण्णव या दरम्यान या ठिकाणी जागा या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी निघालेल्या आहेत. आपणा सर्वांना त्या माहीत आहेत. मेरिटची यादी म्हणजे या ठिकाणी कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भातही आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. बऱ्याच उमेदवारांचं असं म्हणणं आहे की ओबीसी प्रवर्गाची संस्थांची या ठिकाणी कट ऑफ हा जास्त लागू शकत नाही, परंतु जागा कमी निघालेल्या आहेत संस्थांमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी जागा ह्या जास्त निघालेल्या आहेत. तेराशेच्या जवळ जागा आहेत मित्रांनो, त्यामुळे या प्रवर्गासाठी जागा भरपूर आहेत, मात्र कॅन्डिडेटसुद्धा तेवढ्याच प्रमाणात आहेत, त्यामुळे मेरिट या ठिकाणी वाढू शकतं. अशा पद्धतीने ही यादी आहे, कोणत्या जिल्ह्यामधून आहेत आणि समांतर आरक्षणाचा लाभ घेणार आहेत की नाही यासारखी महत्त्वाची माहिती आपल्याला ओबीसी प्रवर्गाची या, या यादीमधून मिळते. महत्त्वपूर्ण अशी यादी वाटली मित्रांनो. त्यानंतर आता आपण एस सी प्रवर्गाची यादी पाहूया. आपल्यासमोर एस सी प्रवर्गाची जवळजवळ नऊशे पंच्याहत्तर उमेदवारांची यादी आहे मित्रांनो. नऊशे पंच्याहत्तर उमेदवार या ठिकाणी आपल्याला एस सी प्रवर्गाची त्यांची पूर्ण यादी या व्हिडिओमधून मिळते. बघा, टी टी वन किंवा टी टी टू कोणती परीक्षा पास आहेत, डी एड आहेत किंवा नाही, डी एड नेमके डी एडचं माध्यम कोणतं होतं, बी एड आहे की नाही, सब्जेक्ट कोणता आहे, क्लास या ठिकाणी वन टू एटसाठी अप्लाय करणार आहेत का नऊ ते दहासाठी, टेटचा स्कोअर किती आहे, यासारखी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या लिस्टमधून मिळते. एकूण नऊशे पंच्याहत्तर उमेदवारांची ही यादी आहे एस सी प्रवर्गातील. यानंतर दिव्यांगाची आपण यादी पाहूया.